सगळ्यांवर माननीय छत्रपती शिवाजी महाराजांचा पगडा आहे, विचाराचा पगडा आहे. हे सरकारही त्याच पद्धतीनं वागत आहे, पण वागत असताना विचाराचा पगडा आपल्याला पाहायला मिळत नाही. इव्हेंटबाज हे सरकार आहे हे आपल्याला पाहायला मिळते आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे की माझ्या शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही समजा नख लागला तरी तुमचा हात कलम करून टाकू. हे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार होता. पण गेल्या तीन महिन्यात महाराष्ट्रामध्ये हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. सरकारला अजिबात चिंता नाही. यांचा मोदी शेत यांचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप नाही असं मी काल बोललो आणि ते हजार वेळ बोलेल. हे म्हणतात की आम्ही सहा हजार रुपये देतो. मुद्दा हा सहा हजाराचा नाही. शेतकऱ्यांकडून गेल्या दोन हजार चौदा पासून हे किती पैसे वसूल करतात, डिझेलमध्ये असेल, पेट्रोलमध्ये असेल, कीटकनाशकात असेल, खतामध्ये असेल, बियाणामध्ये असेल, लाखो रुपये शेतकऱ्यांकडून जीएसटीच्या माध्यमातून हे लुटतात आणि त्याच्या मोबदल्यात सहा हजार रुपये देतात. हे व्यापारी लोक आहेत, यांचा विचार व्यापारी आहे, हे सरकार म्हणून काम करत नाही. आणि त्यावरही शिरजोरी की आम्हीच शेतकऱ्यांचे दाता आहोत अशा पद्धतीचं वक्तव्य हे लोक करतात आहेत. शिवाजी महाराजांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये समजा सत्तर वर्षाचे आमचे शेतकरी बैल नाही त्याच्याजवळ शेती करायची आहे, शेतीचा हंगाम सुरू झालेला आहे आणि आमची माय माऊली आपल्याच नवऱ्याला त्या ठिकाणी नांगराला जोतून शेती करत असेल तर हे कशाची शेतकऱ्यांची सरकार आहे? हे इव्हेंटबाज सरकार मुठभर व्यापाऱ्यांसाठी, मेगा इंजिनिअरिंगसाठी हजारो कोटी रुपये देण्यासाठी आहे. आणि ह्या वेदना या राज्याच्या शेतकऱ्यांच्या घेऊन आम्ही विरोधी पक्ष आम्ही सभागृहात मा-, ही भूमिका मांडतो आहे. जे जे काय आयुध आमच्याजवळ आहेत त्या आयुधाचा वापर करतो आहे. पण अध्यक्ष सुद्धा या सरकारला पाठीशी घालताना आपण पाहतोय. अजित पवार त्या ठिकाणी उभे झालेत आमच्या बाहेर झाले गेल्यानंतर आणि दिखाव्यासाठी आम्ही तयार आहोत. मग तयार आहे तर मग बोलायला काय तयार नाही? तर सांगा ना अध्यक्षाला की राहू द्या ते नियम घेऊन, हे शेतकऱ्यांचा इश्यू आहे, आम्ही बोलायला तयार आहोत, आम्हाला आज उत्तर द्यायचं आहे आणि शेतकऱ्याला न्याय द्यायचा आहे. पण तसं नाही, दिखाव्यासाठी अजित पवार त्या ठिकाणी बोललेत. हो, एक वर्षापासून महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या खरीप हंगामाचे पैसे या लोकांनी दिले नाहीत. काय व्याजासकट देणार आहे? शेतकरी इकडे पिकवतो आणि इकडे आपलं कुटुंब चालवतो. आता शेतीचा हंगाम आला आणि शेतीचा हंगाम आला, अजून सुद्धा खरीपाचे पैसे शेतकऱ्यांना दिले नाहीत. सरकारच उत्तर आता विधानसभेत देत होती, सोयाबीनचे पैसे दिले नाहीत, धानाचे पैसे दिले नाहीत, कापसाचे पैसे दिले नाहीत.
तुरीचे पैसे दिले नाहीत. म्हणजे काय सरकार काय शेतकऱ्यांचा जीव घेण्यासाठी आलेला आहे? आणि म्हणून ह्या वेदना आणि शेतकऱ्याला न्याय मिळाव्यात ही अपेक्षा आमची विरोधी पक्षाची आहे. पण हे सरकार पळ काढते आहे, हे फक्त मूठभर लोकांसाठी काम करते आहे. मेघा इंजिनिअरिंग सारखा रेड्डी आंध्र प्रदेशचा कोण आहे त्याच्यासाठी हे काम करते आहे. त्यांचे जे काही मूठभर त्यांच्या बापाचे मित्र आहेत त्यांच्यासाठी काम करते आहे. अशा पद्धतीची परिस्थिती झालेली आहे. आम्ही महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या जनतेला आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार सोडू देणार नाही. आम्ही ही लढाई शेवटपर्यंत लढू आणि शेतकऱ्यांच्या अस्मितेची लढाई हे आमचं आमच्या रक्तात एक एक थेंब आमचा जो आहे तो आमच्या शेतकऱ्यांच्या अस्मितेची लढाई लढण्यासाठी आहे आणि मी ते लढत राहू. कितीही यांनी आमचं तोंड दाबण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही थांबणार नाही, ही भूमिका आमची आहे.
सर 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 यापूर्वी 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 कर्जमाफी थोडा विचार करून केली जाईल असं सांगितलं सांगण्यात आले. विधानसभेच्या वेळेला देखील कर्जमाफी सांगितले होते, पण आता निवडणूक आहेत महापालिकेचे, त्याला अनुसरून हे सांगितलं का की थोडा विचार करून आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू.
मी तुम्हाला एक सांगतोय की हे सरकार आता आम्ही आता पुरवणी मागण्यावर बोलणार आहोत. या महाराष्ट्राचं राजकोषीय जे स्थिती आज आहे ती एक लाखाच्या वर राजकोषीय घसरण या राज्याची झालेली आहे. नऊ लाख कोटीचं कर्ज या राज्यावर आहे. हे जे जेवढे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करतात आहे हे सगळे कर्जानी करतात आहे. हे महाराष्ट्र सगळे कर्जाने बुजबुजवलं जात आहे, जनतेवर महागाई लादली जाते आहे आणि राहिलं यांच्याजवळ शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाहीत आणि म्हणून टाइमपास. राज्याचे मुख्यमंत्री आम्ही शब्द दिलेला आहे पाळू. अरे आमचं सरकार होतं, उद्धव ठाकरे आमचे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस पहिल्याच अधिवेशनामध्ये पहिल्याच कॅबिनेटमध्ये महात्मा ज्योतिबा फुले नावाच्या योजनेच्या माध्यमातून कर्जमुक्ती योजनेच्या नावानं ती पूर्ण सरसकट कर्जमाफी आम्ही केली आणि म्हणून आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे. हे लोक आता देतो ते देतो, किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या या लोकांना पाहिजे. आणि म्हणून कर्जमाफी असेल, ज्या अवकाळी पावसामुळे गारपीटमध्ये जे नुकसान झालं त्या शेतकऱ्यांचे अजूनपर्यंत पैसे यांनी दिले नाही, गेल्या वर्षीचे दिले नाही, या वर्षाचे तर वेगळेच. आणि त्याच्यामुळे या सरकारचं हे लबाड सरकार आहे. लबाडाचं जेवण केल्याशिवाय जेवण झालं हे मान्य करता येत नाही आणि म्हणून हे लबाड लोक किती शेतकऱ्यांना फसवतील. आता शेतकरी जागे झालेले आहेत, त्यामुळे या सरकारच्या बद्दलची तीव्र चीड या महाराष्ट्रामध्ये जनतेमध्ये आहे आणि त्याच्यामुळे या सरकारच्याकडून फार काही अपेक्षा आता शेतकऱ्यांनी कराव्यात असं मला वाटत नाही.
congress प्रदेशाध्यक्षांसंदर्भात congress प्रदेशाध्यक्षांसंदर्भात तुमच्या पक्षामध्ये नाराजी आहे, त्या संदर्भात वरिष्ठांकडे देखील
हो, हे कुठं चालला हा विषय
हिंदी
हिंदी.
में हिंदी में हिंदी में.
आप आपको पता होगा कि महाराष्ट्र में जो सरकार है वो सरकार किसान विरोधी है. छत्रपति शिवाजी महाराज को हम लोग प्रणाम करके हाउस में जाते हैं, असेंबली में जाते हैं, लेकिन छत्रपति शिवाजी महाराज के विचार का पालन ये लोग नहीं करते. छत्रपति शिवाजी महाराज कहते थे कि मेरे किसान के अगर सब्जी को भी अगर उंगली लगी तो हम मैं हाथ कलम कर दूंगा. वो इतना आदर छत्रपति शिवाजी महाराज का किसानों के बारे में था. लेकिन ये सरकार महाराष्ट्र में रोज किसानों की आत्महत्या हो रही है. तीन महीने में हजारों शेतकरियों ने आत्महत्या की, सरकार को चिंता ही नहीं. महाराष्ट्र में लातूर डिस्ट्रिक्ट में एक किसान ने, उसके पास बैल नहीं था, सत्तर साल के किसान ने अपने आप को जोत लिया और उनकी जो हमारी माता जी है उन्हें उसको बैल के जैसे हका है. ये परिस्थिति महाराष्ट्र की है. इस प्रगत राज्य को बर्बाद करने का काम इन लोगों ने किया है. किसानों के कर्जा माफी करने के लिए सरकार के पास पैसे नहीं है, लेकिन मेगा इंजीनियरिंग जैसे जो इनके बाप के जो कोई दानदाता है उनके लिए इनके पास पैसे हैं, हजारों करोड़ रुपए. हम आरोप नहीं कर रहे, माननीय सुप्रीम कोर्ट ने उसके ऊपर सिक्का मुर्तब किया है. और इस तरह की परिस्थिति आज पूरे महाराष्ट्र में है. हम जब किसान की बात आज हाउस में रखी तो आज भी सरकार ने उससे दुम लगाकर भागने की कोशिश की और माननीय अध्यक्ष जो है वो सरकार को ये सब पाप करने के लिए उनको साथ दे रहे हैं और इसलिए हमने आज हाउस में से बहिर्गमन किया है.
कल किसानों ने शक्तिपीठ महामार्ग को लेकर आंदोलन किया था, जिसमें राजू शेट्टी के साथ हजारों किसानों पे गुन्हे दाखिल किए.
ये तो किसान का जो आवाज उठाएगा उसका मुंह दबाया जाएगा, उसका आवाज दबाया जाएगा. आपने देखा कल भी मेरे मेरे को मैंने जब किसान की बात रखी तो मुझे सस्पेंड कर दिया गया. तो इसलिए ये राज्य की जो सरकार है किसान विरोधी है और किसान की बात जो करेगा उसके ऊपर हम लाठी बरसाएंगे, उसके ऊपर कानून कार्रवाई करेंगे. इस तरह का पाप कर रहे.
नाना, विरोधी पक्षातल्या आमदारांना आता डीपीडीसीचा निधी जो आहे.
हिंदी हिंदी झाला.
बबनराव लोणीकर का मुद्दा आप उठा रहे थे, क्या उस पर आज सरकार की तरफ से कोई क्लैरिटी क्लैरिफिकेशन दिया गया कुछ?
सरकार कहाँ देंगी? सरकार तो आपके पोडियम में आके राज्य के मुख्यमंत्री ने कहा कि वो गलत बोला है वगैरह वगैरह, पहले दिन बोला है, तो फिर सरकार ने जवाब देना था. क्यों सरकार भाग रही थी? विधानसभा अध्यक्ष क्यों उनको बचा रहा था? तो इसलिए ये सवाल खड़े करेंगे क्योंकि अब मौका है, शुरुआत हुई है और ये सरकार जिस तरह से महाराष्ट्र को बर्बाद कर रही है, हम नहीं छोड़ेंगे इनको. और सरकार को हमारे राज्य के किसान हो, बेरोजगार हो, गरीब हो, सबको न्याय दे के ही रखे रहेंगे. ये हमारा मानसिकता और वो लड़ाई हम लड़ रहे हैं.
तिसरा दिवस आहे.
नहीं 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 नहीं, हमने ये विषय को लेके अभी वॉकआउट किया है. सरकार भाग रही है और सरकार को सबक देने के लिए जो भी हमारे पास आयुध है, वो करने की कोशिश हम कर रहे हैं.
नाना नाना विरोधी पक्षातल्या नेत्यांना आता डीपीडीसीचा निधीच मिळणार नाही असं काहीसं महायुतीचं सूत्र आहे, कारण की पालकमंत्र्यांना तीस टक्के निधी आणि सत्ताधारी पक्षातल्या आमदारांना सत्तर टक्के निधीचं वाटप केलं जाणार आहे. जी पद्धत महा आम- आघाडीच्या काळात होतं की समसमान अ, निधीचं वाटप होत होतं, आता मात्र त्यांच्या समन्वय समितीमधनं एक नवीन सूत्र निघालेलं आहे तीस आणि सत्तर टक्के.
बघा, महाराष्ट्राला बर्बाद करणाऱ्या लोकांकडून काय अपेक्षा कराव्यात आम्ही? जेव्हा ह्या व्यवस्था येतील त्यावेळेस आम्ही त्याच्यावरची चर्चा करू. आता आपण सांगताय ते आम्ही डोक्यात ठेवू, पण ज्यावेळेस आम्हाला हे सगळे विषय पुढे येतील त्या वेळेस या सरकारला फाडून आम्ही खाऊ, कारण की आमच्या भागात राहणारी जनता आणि त्याला मिळणाऱ्या योजना त्याच्यापासून यांना दूर करण्याचं काम या या सरकारने केलं, तर या सरकारला माफी देण्याचं कुठलंही कारण ठरू शकत नाही.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी म्हटलंय की तुम्ही वादग्रस्त निर्णय अध्यक्ष असताना घेतलेले आहेत आणि त्यामुळे तुमच्यावर आज
वादग्रस्त निर्णय.
ठीक आहे, आताचा हा विषय आहे.
अशी वेळ आली.
अरे, त्यांना काय त्याचा आता कोकाट्यांना पहिले शेतकऱ्यांचं बोल म्हणा. आप.
बोलणार ना? मग काय, मी मग तुमच्याकडे तर तुम्ही बोलवलं, मी आटोपलं.